चला तर मग सुरू करूया सुरणाच्या भाजीला. इथे मी एक वाटे हरभरे घेतले आहे आणि सुरण घेतलेलं आहे. हे उकडून घेतलेले आहे मी कुकरमध्ये. चवीनुसार गूळ, अर्धा वाटी खोबरं, अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो ह्याची आपण पेस्ट करून घेऊया. कढई तापली की तेल घालूया. मोहरी, कढीपत्ता, बारीक केलेली पेस्ट मिक्स करून घेऊया आणि एकीकडे मसाले बघूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, एक चमचा धनापूड, चिमूटभर हिंग, मसाल्याला छान तेल सुटलं आहे. मिक्स करून घेऊ एकदा आणि मग आपण मसाले घालूया. मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं कोंबट पाणी घालूया. मिक्स करूया. उकडलेले हरभरे आणि सुरण घालूया. मिक्स करू. कोंबट पाणी घालूया परत. चवीनुसार मीठ आणि आपली भाजी तयार आहे.